तर पुढील प्रश्न आपल्याला असा आलेला आहे की लक्ष्मी प्राप्तीसाठी काय करावं, कारण त्यांच्या घरामध्ये पैशांची खूप चणचण आहे, पैसा बाहेरून कधी घरात येतच नाही आणि जर आला तर तो टिकत नाही आणि कितीही टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केला तर काही ना काही अडचण होते आणि तो आहे तो टिकवून ठेवलेला पैसा सुद्धा निघून जातो. तर त्या ताईंनी विचारलेलं आहे की धनप्राप्तीसाठी काय करावं आणि आला पैसा घरात तर ते टिकवून ठेवण्यासाठी काय करावं असं त्यांनी विचारलेलं आहे.
टिकून ठेवलं.
तर त्याच्यासाठी काय उपाय सांगा.
तर याच्यामध्ये पहिली गोष्ट लक्षात घेणं आवश्यक आहे सर्वांनी, ज्यांचा हा प्रश्न आहे ना, हा प्रश्न ज्यांचा ज्यांचा असेल की लक्ष्मी टिकत नाही, पैसा टिकत नाही घरामध्ये, तर पहिली गोष्ट तर लक्षात घ्या तुम्ही की लक्ष्मी कुठे राहते. जिथे आनंद आहे, प्रसन्नता आहे आणि ज्या ठिकाणी सर्वांचं मन स्वच्छ आहे. सर्वांचं मन स्वच्छ म्हणजे काय, एकमेकाबद्दल तिरस्कार नाही आहे मनामध्ये, एकमेकाबद्दल द्वेष नाही आहे, एकमेकाबद्दल कपट भावना नाही आहे मनामध्ये, अशा परिवारामध्ये लक्ष्मी राहते. आणि दुसरी गोष्ट सर्वात अत्यंत महत्त्वाची, ज्या घरामध्ये लोक सूर्योदयानंतर झोपलेले असतात, सूर्योदयापर्यंत ज्यांच्या घरातली अंथरुणं निघत नाही त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही. कितीही पैसा जरी आला तर तो पैसा कुठे ना कुठे जात राहतो. मग तो दवाखान्याला जाईल पैसा, कुठेही जात राहील, कंटिन्यू जात राहणार तो पैसा, तुमच्याकडे शिल्लक काहीच पडणार नाही कधीच. लक्षात घ्या ही गोष्ट. सूर्योदयाच्या अगोदर आपल्याला उठायचे आणि सूर्योदयाच्या अगोदर अंथरुणं आपल्या घरातले निघायला पाहिजे, याची दक्षता तुम्हाला घ्यायची. तिसरी गोष्ट, ज्या घरामध्ये अस्वच्छता आहे, ज्या घरामध्ये महिला रात्रीचे उष्टी भांडी जी आहेत ती तशीच ठेवून देते जेवण झाल्यानंतर, स्वयंपाक झाल्यानंतर, त्या घरामध्ये लक्ष्मी कधीही वास करत नाही. दुसरी गोष्ट, ज्या घरामध्ये कचरा पडलेला असतो, साचलेला असतो, वस्तूवरती धूळ असते, जाळ्या लागलेल्या असतात घरामध्ये, त्या घरामध्ये लक्ष्मी कधीही टिकत नाही. मध्ये ज्या घरामध्ये बनवलेलं जे अन्न असतं किंवा दूध असतं, तूप असतं, घरामध्ये बनवलेलं अन्न, दूध आणि तूप ज्या घरामध्ये उघडं ठेवलं जातं, उघडं राहतं, त्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही. अन्न बनवला की त्याला कधीही उघडं ठेवू नका, त्याच्यावरती काहीतरी कपडा टाका किंवा एखादी वस्तू त्याच्यावरती ठेवू शकतो तुम्ही, एखादं भांडं त्याच्यावरती ठेवू शकतो तुम्ही. आणि तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, पहिल्या व्हिडिओमध्ये पण आपण ही गोष्ट सांगितलेली आहे, घरामध्ये फुटके भांडे अजिबात ठेवायचे नाहीत तुम्हाला, ज्याचा वापर कधीही होत नाही ते भांडे एखाद्या याच्यामध्ये भरा आणि बाजूला कुठेतरी ठेवून द्या तुम्ही साईडला, घराच्या बाहेर. आणि जर ते कधीच वापरात येत नसतील, खराब झालेले असतील पूर्णपणे, तर त्याला फेकून द्या किंवा भंगारवाल्याला देऊन टाकून संपून टाका त्याचा विषय. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, गुलाबाच्या पाकळ्या कधी तुडवायच्या नाहीत आपल्याला. आपण लग्नामध्ये जातो, कुठं तर कार्यक्रमामध्ये जातो, त्या ठिकाणी फुलाच्या फुलाच्या पाकळ्या पड किंवा गुलाबाची फुलं पडलेली असतात. चुकूनही गुलाबाच्या पाकळीवरती किंवा फुलावरती पाय पडू देऊ नका किंवा तोडू नका त्याला. एकदा जरी ही चूक झाली तर त्याचा परिणाम तुम्हाला कित्येक वर्षापर्यंत भोगावा लागतो. लक्ष्मी भयंकर पद्धतीने रुष्ट होते असं जर प्रकार चुकून जरी तुमच्या हाताने घडला तर तर त्या बाबतीत सावधान राहा. आणि सर्वात अत्यंत महत्त्वाची पुढची गोष्ट, सर्व महिलांनी लक्षपूर्वक ऐका. तुम्ही स्वयंपाक करताना भाकरी मोजता, पोळ्या बनवत असाल तर पोळ्या मोजता तुम्ही किती झाल्यात म्हणून. तर ही जी सवय आहे ही पूर्णपणे बंद करून टाका, आजपासूनच बंद करून टाका. जी स्त्री स्वयंपाक करताना भाकरी मोजते किंवा पोळ्या मोजते त्या घरामध्ये लक्ष्मी कधीही टिकत नाही, त्या घरामध्ये बरकत येतच नाही कधीच. हळूहळू सगळ्या गोष्टी संपुष्टात यायला लागतात, सुख संपुष्टात यायला लागतं, समृद्धी संपुष्टात यायला लागते, सर्व गोष्टी हळूहळू संपायला लागतात त्या घरात. त्यामुळं कधीही मोजायचं नाही स्वयंपाक करताना, बनवायच्या अगोदरच तुम्हाला अंदाज ठेवायचा आहे. चार लोकांसाठी एवढं लागतात तर एवढ्या पिठातून एवढं होईल हा अंदाज ठेवून बनवायचा आहे. बनवल्यानंतर मोजायचं नाही तुम्हाला परत. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि लक्ष्मी टिकून राहण्यासाठी, व्यवसायामध्ये भरभराट येण्यासाठी, घरात पैसा टिकून राहण्यासाठी एक उपाय, अत्यंत सुंदर उपाय आहे, वैदिक उपाय आहे. झेंडूचे जे फूल असतं ते फूल तुम्हाला घेऊन यायचं आहे, त्याच्या पाकळ्या काढून घ्यायच्या आणि त्याचं तुम्हाला गंध बनवायचं आहे. त्याला वाटून त्याचं गंध बनवायचं आहे आणि ते गंध आपल्याला कपाळावरती धारण करायचं आहे, गंध आपल्याला लावायचं कपाळावरती आणि तुम्हाला व्यवसायाला सुरुवात करायची आहे. दुकानात जाण्याच्या अगोदर हा उपाय तुम्हाला करायचा आहे किंवा घरातही तुम्ही सर्व जण लावू शकता. नोकरीवरती जायच्या अगोदरसुद्धा तुम्ही करू शकता, व्यवसायावरती जायच्या अगोदर करू शकता, किंवा कुठलाही आर्थिक व्यवहार करायला जात असाल तर त्या त्यावेळेस तुम्ही करू शकता. सर्व आर्थिक व्यवहार एकदम सहज आणि सुलभ रीतीने होतील.
तर पुढील प्रश्न आपल्याला असा आलेला आहे, स्वामी सेवा कशी करावी असा प्रश्न विचारलेला आहे. सरिता पांढरे आणि प्रमोद पंडित यांनी हा प्रश्न विचारलेला आहे. तर आणखीन एक प्रश्न आहे, कुठल्या कुठल्या कामासाठी कुठली कुठली सेवा करावी असं एकाने विचारलेलं आहे. रुचा पंडित हिने हा प्रश्न विचारलेला आहे. आणि त्याचसोबत आणखीन एक प्रश्न आले आहे, कर्जमुक्तीसाठी सेवा सांगा दादा असं त्यांनी विचारलेलं आहे. अनिता देशमुख यांचा हा प्रश्न आहे. तर अभ्यासासाठी सेवा सांगा असाही एक प्रश्न आपल्याला आलेला आहे. पूजा राऊत ताईंनी पण हा प्रश्न विचारलेला आहे. तर यांच्या सर्वांसाठी आपण काय उपाय सुचवू शकता?
तर याच्यामध्ये एक गोष्ट मला स्पष्ट करायची आहे सर्व स्वामी भक्तांसाठी पहिल्यांदा तर, की आपल्या स्वामी परिवारामध्ये किंवा गुरु परिवारामध्ये एक गोष्ट अशी विनाकारण पसरत आहे की आर्थिक धनप्राप्तीसाठी वेगळी सेवा, अभ्यासासाठी वेगळी सेवा, कर्जमुक्तीसाठी वेगळी सेवा, नोकरी भेटण्यासाठी वेगळी सेवा. म्हणजे जेवढ्या काय समस्या आहेत त्या प्रत्येक समस्येसाठी एक वेगवेगळी सेवा.
आणि मला एक समजत नाही की ह्या सगळ्या सेवेचं वर्णन कुठल्या ग्रंथात आहे नेमकं, कुठून ह्या सगळ्या सेवा बाहेर पडत आहेत. अशा मानवनिर्मित बुद्धीने तयार झालेल्या गोष्टीमध्ये फसू नका. सर्व स्वामी भक्तांना माझं एक सांगणं आहे, वेगळी स्वामी सेवा अशी कुठलीही नाही. कुठल्याही गोष्टीसाठी ठराविक अशी वेगळी काही काहीच असं कुठंच वर्णन नाही आणि कुठलीही सेवा नाही अशा प्रकारची. अमुक गोष्टीसाठी अमुक प्रकारची सेवा असं कुठं वर्णनही नाही आणि असं कुठली सेवाही नाही. त्यामुळे ह्या सर्व गोष्टीतून बाहेर पडा पहिल्यांदा. स्वामी सेवा एकच आहे, ती पण सेवा नाही आहे, ती उपासना आहे स्वामींची. आपण नित्यनियमाने करतो, श्रद्धेनं, भावनेनं, आपल्या आतल्या ह्याच्यानं आपण त्याला सेवा म्हणतो, आपण सेवा म्हणून संबोधतो, हरकत नाही. पण एक गोष्ट व्यवस्थित समजून घ्या की कुठल्याही गोष्टीसाठी कुठलीही सेवा वेगळी नाही आहे, एकच सेवा आहे. ही गोष्ट जर क्लिअर झाली असेल सर्वांना तर सेवा कशी करावी हे थोडक्यात तुम्हाला मी सांगतो. स्वामींची मूर्ती तुम्हाला आणायची आहे चांगल्या कुठल्याही मुहूर्तावरती, किंवा स्वामींचं श्री विग्रह घरी आणायचं आपल्याला, म्हणजे फोटो घरी आणायचा आणि स्थापना करायची आपल्याला. आणि स्थापना केल्यानंतर आपल्याला पूजा करायची दररोज स्वामींची. नित्यनैमित्तिक उपासना जी असते आपली ती आपल्याला दररोज करायची आहे, ज्याला आपण नित्यनैमित्तिक सेवा म्हणतो, नित्यसेवा म्हणतो आपण. तर ती सेवा किंवा ती उपासना आपल्याला दररोज करायची आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, स्वामींना स्नान घालायचं आहे. स्वामींना ज्या ठिकाणी आपण बसवतो, स्वामींची ज्या ठिकाणी आपण पूजा करतो त्या आसन स्वच्छ करायचे, ती जागा स्वच्छ करायची आपल्याला. आणि स्वामींना स्नान घालायचं आहे. त्या स्नानामध्ये तुम्ही गंगाजल जर भेटत असेल तर गंगाजलाने तुम्ही स्नान घालू शकता स्वामीला. नसेल तर गंगाजल थोडंसं आणून इतर पाण्यामध्ये आपण ते मिक्स करून पूजेच्या पाण्यामध्ये रोज त्या पाण्याने स्वामींना आपण स्नान घालू शकतो. आणि दुसरी गोष्ट आपल्याला ही करायची आहे, जर शक्य असेल तर अभिषेक करू शकता तुम्ही दररोज स्वामींचा. आणि अभिषेकासाठी पंचामृताचा वापर तुम्ही करू शकता, पंचामृताने अभिषेक करू शकता स्वामींना. आणि अभिषेकासाठी जे दूध वापरत आहे ते गाईचं असणं आवश्यक आहे.
म्हशीचं दूध, गाईंचं म्हशीचं दूध आपल्याला
चालत नाही, चालत नाही. कुठल्याही पवित्र कार्यासाठी म्हशीचं दूध चालत नाही, ही गोष्ट पहिल्यांदा लक्षात घ्या. गाईचं दूध जर भेटत नसेल तर तुम्ही सरळ पाण्याने, गंगाजलसुद्धा उपलब्ध होत असेल तर, नाहीतर कुठूनही तुम्ही छोटीशी बाटली घेऊन आलात गंगाजल म्हणून लिहिलेल्यावरती, असं करू नका. प्रत्यक्ष खात्रीने जर गंगाजल कोणी आणून देत असेल तुम्हाला किंवा कुठं भेटत असेल तर त्या ठिकाणावरून तुम्हाला आणायचं ते आणि आपल्या पाण्यामध्ये,
जर भेटत नसेल तर आपलं मन शुद्ध ठेवून आपण जर स्वामींची पूजा केली तर त्या गंगाजलाने स्नान घातल्यासारखं.
हां, तर भेटत नसेल, हो अगदी अगदी, जर भेटत नसेल तर तुम्हाला आहे तेच पाणी वापरायचं, शुद्ध पाणी आणायचं आपल्याला आणि त्याच पाण्याने स्वामीला स्नान घालायचं आपल्याला. स्नान घातल्यानंतर काय करायचं आपल्याला, वस्त्राने स्वामींचं अंग पुसून घ्यायचं आपल्याला.
फोटो असेल तर फोटो पुसून घ्यायचा आहे. फक्त भावना ही करायची आहे की स्वामींना मी स्नान घालतो. आतून तुमचे भाव आहेत फक्त ते. मानस पूजा सर्वात श्रेष्ठ पूजा आहे,
आपण शरीराने जरी पूजा करत असलो तरीही मनामध्ये मानस पूजा आपल्याला चालूच ठेवायची.
करायची आहे मानस पूजा. आणि बाह्यपूजेपेक्षा सुद्धा मानस पूजेचं खूप मोठं महत्त्व आहे, अत्यंत लाभदायक आणि पुण्यदायी आहे मानस पूजा. तर स्वामींना आंघोळ घातल्यानंतर तुम्हाला अंग पुसून घ्यायचं आणि स्वामींना आसनावरती बसण्यासाठी विनंती करायची आहे आणि स्वामींना आसनावरती बसवायचं. त्यानंतर तुम्हाला गंध, फूल, अक्षदा वाहायचे आहेत स्वामींना, हा पुष्प हार वाहायचा आहे स्वामींना, दिवा लावायचा आहे, धूप लावायचा आहे, अगरबत्ती लावायची नाही. सर्वांनी एक गोष्ट खास करून लक्षात घ्या, अगरबत्ती ज्या घरामध्ये लागते त्या घरामध्ये सुख शांती राहत नाही. पहिली गोष्ट, दारिद्र्य यायला लागतं घरामध्ये, आजारपण यायला लागतं घरामध्ये. एक तुम्हाला तुमच्या माहितीस्तव एक खास गोष्ट मी तुम्हाला सांगतो. कुठल्याही पूजेमध्ये एक असं वर्णन येतं पूजेमध्ये, गंध फूल अक्षदा समर्पयामी, धूपदीप समर्पयामी. असं कुठेही तुम्ही ऐकलंय का की अगरबत्ती समर्पयामी, उदबत्ती समर्पयामी?
<laughs> नाही,
नाही. धूपदीप, धुपाचं आपल्याला हे आहे, धूप तुम्ही घरामध्ये करायचं. धूप करण्यासाठी काय करायचं तुम्हाला, गाईचं शेण आणायचं आहे, त्याच्यामध्ये थोडं चंदन पावडर मिस मिसळायचं आहे आपल्याला. आयुर्वेदिक वनस्पती भेटत असतील तर त्या वनस्पती त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत आपल्याला, आणि त्याच्यापासून आपल्याला
छोटे छोटे कंडे बनवले.
बनवायचे, गोल बनवू शकता, लांब बनवू शकता, आणि ते वाळवून घ्यायचे आणि ते पेटवायचं आपल्याला. सेंटेड जे धूप भेटतं काळं, आजकाल बाजारामध्ये असं लांब करून लावतात, खूप दूरपर्यंत वास जातो त्याचा, त्याच्यातून कार्बन बाहेर पडतं. आणि दुसरी गोष्ट, ते सेंट जे जळत असतं ना त्याचा तुमच्या फुफ्फुसावरती परिणाम होतो परत. तर ह्या गोष्टीपासून स्वतःला वाचवा तुम्ही. सेंटेड वस्तू तर कधीच वापरू नका पूजेसाठी, ना अगरबत्ती ना धूप. धूप एकदम प्राकृतिक जे धूप असतं ते धूप कुठं भेटतं का पहा, किंवा स्वतः बनवतो आणि ते वापरायचं तुम्हाला पूजेला. धूप दाखवायचं स्वामींना, दिवा लावायचा स्वामीपुढे. दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल जर वापरता आलं किंवा तिळाचं तेल जर वापरता आलं तर अत्यंत सुंदर, स्वामी तुमच्यावरती खूप लवकर प्रसन्न होतील. आणि तिसरी गोष्ट तुम्हाला करायची आहे, पूजा झाली स्वामींची की स्वामींना काय आवडतं खायला, हे सर्व भक्ताचे भाव आहे ते. माझ्या स्वामींना काय आवडतं खायला, ती आवडीची गोष्ट स्वामींसाठी बनवायची. काल मी खीर बनवली होती, काल मी परवा मी शिरा बनवलेला होता स्वामीसाठी. त्याच्या अगोदर स्वामीसाठी मी गाजराचा हलवा बनवलेला होता. तर तसं दररोज एक तुम्ही काहीतरी वेगळं, तुमच्या जसे भाव आहेत तुमचे, जसे तुमचे भाव आहेत काय, तुमचा प्रत्येक भाव स्वामीपर्यंत पोहोचतो हे लक्षात घ्या.
आवडीप्रमाणे
तुम्ही एखाद्या भक्ताने जर चुकून जर असं झाले ना झालं ना, गुरु शिष्याचं काय संबंध असतात, भगवंताचे आणि भक्ताचे काय संबंध असतात, याचं एक थोडं छोटंसं उदाहरण देतो तुम्हाला मी. एक संत होते ब्रह्मज्ञानी, त्यांच्या भक्ताने गुरु आज इथं उपस्थित नाहीत म्हणून अन्न शिजवलेलं अन्न भाव केले त्यांनी फक्त मनातून, आणि मी गुरूंना खाऊ घालतोय असं त्यांनी हे केलं आणि घास उचलला आणि भरवलं. तर ते थोडं गरम होतं आणि दुसऱ्या दिवशी तो आपल्या गुरुजवळ जाऊन पोचला तर बघितलं तर पोटावरती असे भाजल्यासारखं हे झालेलं होतं, जिभेला फोड आलेले होते. तर त्याने विचारलं की गुरुदेव हे काय झालेलं आहे तुम्हाला? तर गुरु त्याला म्हणाले की बदमाश आहेस तू, गरम अन्न खाऊ घालतोस मला आणि जिभेला फोड आल्यानंतर परत विचारतोस मला काय झालं मग. तर त्यावेळेस त्याला आपली चूक लक्षात आली की मी गडबडी गडबडीमध्ये गरम अन्नाचा भोग लावला होता. तर तुम्ही जे काय करताय ती प्रत्येक गोष्ट स्वामीपर्यंत पोहोचते. आता ही घटना सांगतोय तर हिच्या डोळ्यामध्ये पाणी यायला लागले. तर तुमचे भाव जसे असतात ते प्रत्येक भाव स्वामीपर्यंत पोहोचत असतात. तुम्हाला तुमच्या भावनेने जे काय करायचं आहे ते करू शकता तुम्ही. स्वामी सेवेसाठी कुठलाही नियम नाही, स्वामी सेवेसाठी कुठलंही बंधन नाही आहे तुम्हाला. हा नियम जो सांगितलेला आहे हा नियम पण तुमच्यात भावजागृती व्हावी यासाठीच आहेत हे नियम सर्व. तुम्हाला असं करायचं तसं, तर हे करत करत तुमच्यामध्ये भावजागृती होईल, तुमचे भाव जागृत होतील, तुमची भक्ती जागृत होईल आणि तुम्ही स्वामीशी ऐक्य साधू शक साधू शकाल, स्वामीशी जवळीक साधू शकाल. याच्यामागे एवढाच उद्देश आहे. तर तुम्ही भोग दाखवू शकता स्वामींना. तुम्हाला कल्पना करा तुम्हाला काय काय चांगलं वाटतंय ते स्वामींना बनवून रोज हे करा. स्वामींना जे आवडतंय ते बनवा किंवा तुमच्या आवडीच्या गोष्टी स्वामींना बनवून हे करा. फक्त एवढं करायचं आहे की नैवेद्यामध्ये तुम्हाला लसूण आणि कांदा वापरायचा नाही. कुठल्याच देवताच्या, कुठल्याच भगवंताच्या किंवा आपल्या इष्टदेवाच्या नैवेद्यामध्ये तुम्हाला कांदा आणि लसूण कधीच वापरायचं नाही, कारण हे तामसिक आहे, राजसिक तामसिक गुण वाढवणारे गोष्टी आहेत या, ह्या चलत नाहीत. सात्विक गोष्टीचा फक्त नैवेद्यामध्ये आपल्याला वापर करायचा. मग त्यानंतर तुम्हाला जर वस्त्र घालावे वाटत असतील स्वामींना वेगवेगळे, स्वामीसाठी काय सजावट करायची असेल तुम्हाला तर तुम्ही करू शकता. सर्व तुमच्या भावनेनुसार आहे ते, तुम्हाला स्वातंत्र्य आहे पूर्ण. तुम्हाला जेवढं काय चांगलं वाटतं ना ते सर्व करा तुम्ही.
आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, स्वामींची आरती करायची आहे. आरतीच्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, नित्यनियमाने एक नियम घ्यायचा आपल्याला, नित्यनियमाने एक अध्याय वाचायचा आपल्याला. स्वामी चरित्र सारामृताचा एक दररोज एक अध्याय आपल्याला वाचायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही दोन वाचू शकता, तीन वाचू शकता, पाच वाचू शकता तुमच्या ह्याच्याप्रमाणे. पण दररोज एक नियम घ्यायचा आपल्याला, एक अध्याय मी वाचणार दररोज, हा नियम आपल्याला घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ओम श्री स्वामी समर्थाय नमः किंवा ओम श्री सद्गुरू स्वामी समर्थाय नमः, ह्या दोन्हीपैकी एक मंत्र तुम्ही जपू शकता. ह्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. मग तो जप तुम्ही पाच माळा करा, दहा माळा करा, अकरा माळा करा, एकवीस माळा करा, एकावन्न माळा करा, जसे तुमच्याकडे वेळ उपलब्ध असेल. पण दररोज पाच माळा तर तुम्हाला किंवा दहा माळा तर तुम्हाला करायचे. नियम घ्या, मी दहा माळा करणार म्हणजे करणार, अकरा माळा करणार म्हणजे करणार, असा नियम तुम्हाला घेऊन ते करायचे. जप झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, स्वामींची आरती करायची आहे तुम्हाला. तुम्ही कितीही जप तप केलात, कितीही पूजा केलात, काहीही जरी केलात, तुम्ही कितीही भक्ती केलात, पण तुम्ही जर आरती करत नसाल तुमच्या इष्टदेवाची, गुरूंची जर आरती करत नसाल तुम्ही, तर तुम्ही केलेली सर्व साधना निष्फळ, त्याच्यावरती मोहरच लागत नाही. आरती म्हणजे केलेल्या सर्व साधनेवरती मोहर आहे. तर ही गोष्ट लक्षात घ्या. सकाळी संध्याकाळी केलात तर अतिशय उत्तम, पण जर शक्य नसेल तर सकाळी तर किंवा संध्याकाळी तर एक टाईम तुम्हाला आरती जरूर करायची आहे. आणि आरती झाल्यानंतर क्षमा याचना करायची आहे आपल्याला स्वामींची, की स्वामी मी अज्ञानी बालक आहे, मी काही जाणत नाही, मला शास्त्राचं ज्ञान नाही, मला कुठल्याही गोष्टी माहिती नाही, मी अज्ञान अबोध आहे तुमच्यासमोर. या साधनेच्या मार्गावरती मी कधी चाललेलो नाही, या भक्तीच्या मार्गावरती मी कधी चाललो नाही, पण आज तुमचा हात धरून मी चालत आहे या मार्गावरती. तर स्वामी माझ्याकडून ज्या काही चुका होत असतील त्या सर्व चुका तुम्ही उदार होऊन हृदयात घालून घ्या, तुमच्या उदार होऊन तुमच्या पदरात घालून घ्या आणि मला तुमच्या हृदयाला लावून घ्या. माझा हात कधीच सोडू नका स्वामी. माझ्याकडून कितीही जरी काही जरी चूक झाली तर माझा हात कधी सोडू नका तुम्ही. मला सावरा तुम्ही, मला संकटात घालून शहाणं करा तुम्ही, मला वाईट परिस्थितीत टाकून मला शहाणं करा तुम्ही, सावध करा मला तुम्ही, पण माझा हात कधी सोडू नका. ही स्वामींना प्रार्थना करायची आहे, माझ्या झालेल्या सर्व चुका तुम्ही माफ करा. साधनेसंबंधात भक्ती संदर्भात मला काही माहिती नाही, अशी क्षमा याचना स्वामींना आपल्याला करायची. ही सर्वोत्तम सेवा आहे. आणि त्यातल्या त्यात जर तुम्हाला शक्य असेल तर दररोज गौशाळेमध्ये जा, तुम्ही गाईला थोडासा चारा खाऊ घाला, गाईच्या अंगावरून हात फिरवा, स्वामी तुम्हाला तिथं नक्की दिसतील. गाईला थोडंसं काहीतरी खाऊन बघा, तुम्ही खाऊ घालून बघा कधीतरी, गाईच्या अंगावरून हात फिरवून बघा, तुम्हाला असं जाणवायला लागेल की तुम्ही एकदम स्वामींच्या किंवा दत्तगुरूंच्या एकदम निकट जायला लागलं तर असं. तर गौसेवा थोडी थोडी करा जीवनामध्ये आपल्या. शक्य नसेल तर महिन्यातून एखाद्या वेळेस, पंधरा दिवसातून एखाद्या वेळेस जवळच्या कुठल्या तरी गौशाळेमध्ये जा, त्या ठिकाणी थोडं थोडेसे पैसे खर्च करून काहीतरी घेऊन जा जाताना सोबत आणि गाईला खाऊ घाला. याचं पुण्यही तुम्हाला भेटेल आणि स्वामींची कृपासुद्धा होईल, तुमच्या भाग्यातले दोषसुद्धा नष्ट होतील आणि तुमची साधनासुद्धा पूर्णत्वाला जाईल. तर ह्या सर्व गोष्टी करायच्या आहेत तुम्हाला. वेगळी अशी कुठलीही सेवा नाही. आत्ता जी सेवा आपण सांगितलेली आहे, ज्या सेवेवरती आपण चर्चा केलेली आहे, ही सर्वोत्तम सेवा आहे. आता जर कोणाला परत प्रश्न पडला की याच्यासाठी कुठली सेवा करू, अशी कुठलीही वेगळी सेवा नाही. आणि जर कोण सांगत असेल तर त्याला अगोदर विचारा की हे कुठं लिहून ठेवलेलं आहे, स्वामींनी हे कुठं सांगितलेलं आहे किंवा कुठल्या ग्रंथात हे वर्णन आहे की नोकरीसाठी ही सेवा करायची.
आणि बऱ्याच लोकांचे असे प्रश्न होते की स्वामी सेवा आम्हाला करायची आहे, आम्ही केव्हापासून चालू करू, स्वामी सेवा करायची म्हणजे नेमकं काय करायचं? तर आता नेमकं काय करायचं या प्रश्नाचं तर यांना उत्तर मिळालं आहे, पण स्वामी सेवा कधीपासून सुरुवात करायला पाहिजे हे या गोष्टीवरती थोडंसं प्रकाश टाका.
हां हा एका आपल्या
म्हणजे
तर एका आपल्या स्वामी भक्ताने हे विचारलेलं आहे की मला स्वामी सेवा घ्यायची आहे, कुठे येऊ किंवा स्वामी सेवा घेण्यासाठी काय करू, असं त्यांनी विचारलं. तुम्हाला स्वामी सेवा करण्यासाठी किंवा स्वामी सेवा घेण्यासाठी कुठेही जायचं नाही आहे तुम्हाला. जर तुम्हाला शक्य असेल तर अक्कलकोटला जाऊ शकता तुम्ही, स्वामी मंदिरात जा, वटवृक्षाखाली किंवा स्वामींच्या गाभाऱ्यामध्ये शांत बसा, संकल्प करा, स्वामी आजपासून मी तुमची सेवा सुरू करत आहे, आजपासून मी तुमची उपासना सुरू करत आहे, माझा हात तुम्ही पकडा आणि माझा हात धरून मला या मार्गावरती तुम्ही चालवत राहा, कधीही माझा हात सोडू नका तुम्ही. एवढी प्रार्थना स्वामींना करायची आहे. बस एवढा संकल्प तुम्हाला करायचा आहे आणि सुरुवात करायची. बाकी सर्व गोष्टी स्वामी पाहून घेतात काय.
जे लोक मंदिरात मंदिरात जाऊ शकत नाहीत, जे
आणि जे मंदिरात जाऊ शकत नाहीत ते जवळपासच्या कुठे स्वामी मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन हा संकल्प करायचा आहे त्यांना. जर तुम्ही कुठंच जाऊ शकत नसाल,
तर घरी बसल्या आपल्या घरात जर स्वामींचं चित्रविग्रह वगैरे
स्वामींच्या मूर्तीसमोर बसा, स्वामींच्या श्री विग्रहाच्या समोर तुम्ही बसा आणि त्या ठिकाणी बसून संकल्प करा, स्वामींना प्रार्थना करा आतून आणि सेवेला सुरुवात करा.
शुभ शिकरण शुभ काम करण्यासाठी
शुभस्य शीघ्रम. शुभ कार्य कार्य करण्यासाठी कुठलाही मुहूर्त लागत नाही, शुभ कार्य करण्यासाठी कुठलाही तिथी लागत नाही, वार लागत नाही, वेळ लागत नाही, काहीही लागत नाही. शुभस्य शीघ्रम म्हटलं आहे तिथं तुम्ही सुरू करू शकता शुभ गोष्ट. त्यामुळं ह्या सेवेच्या बाबतीत ज्या गैरसमजुती पसरत आहेत आपल्या स्वामी परिवारामध्ये किंवा गुरु परिवारामध्ये, ह्या सर्वांनी लक्षात घ्या, वेगळी कुठलीही सेवा नाही आहे. आणि जर कोण सांगत असेल तर त्या गोष्टी डोक्यात घेऊ नका, आपल्या डोक्यामध्ये पसारा करून घेऊ नका. शुद्ध भक्ती करा. स्वामींनी आपल्याला शुद्ध अध्यात्म शिकवलेलं आहे. आंधळी भक्ती आपल्याला शिकवलेली नाही स्वामींनी, भोळी भक्ती आपल्याला शिकवलं नाही, कोणी काही सांगितलं नाही आपण सुरू केलं, असं अजिबात करू नका. मार्ग भरकटात कुठेही जाऊ नका रस्ता सोडून. स्वामींनी जो मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गावरती एकनिष्ठपणे चालत राहा आणि जी काय उपासना आपण करतोय त्याला साक्षी स्वामींना ठेवून करत राहायचं आपल्याला.
स्वामींना समोर ठेवून करत राहायचं आपल्याला, त्याच वेळेस सर्व गोष्टीचं फळ भेटणार आहे आपल्याला. आणि आता ज्या ताईने आपल्याला विचारायला होतं की अभ्यासासाठी काय करायचं, तर अभ्यासासाठी तुम्हाला हेच सेवा करायची आहे आणि सोबत सोबत तुम्हाला भ्रामरी प्राणायाम करायचा आहे आणि दररोज दहा ते पंधरा मिनिट सकाळी उठून लवकर प्राणायाम करायचे तुम्हाला आणि ओंकार करायचा आहे तुम्हाला. आता जे ओंकार आपण सांगितलं त्या पद्धतीने तुम्हाला ओंकार करायचा आहे. तुमची एकाग्रता वाढत जाईल आणि त्यासोबतच तुम्ही ब्राह्मी चूर्ण जे भेटतं ते ब्राह्मी चूर्ण तुम्ही दुधासोबत घेऊ शकता. तुमच्या एकाग्रतेमध्ये चांगली वृद्धी होईल, स्मरणशक्ती चांगली वाढेल तुमची. आणि एकाग्रता जर झाली, एकाग्रता एक अशी गोष्ट आहे, एकाग्रतेने तुम्ही काहीही साध्य करू शकता, काही असाध्य गोष्ट साध्य करू शकता तुम्ही एकाग्रता जर असेल तर. आणि एकाग्रता जर नसेल तर साध्य होणारी सोपी गोष्टसुद्धा माणसाला करता येत नाही. एकाग्रतेचा खूप मोठा महिमा आहे, त्यामुळे एकाग्रता प्राप्त करा तुम्ही, त्यासाठी ओंकार गुंजन सुरू करा बस.